अरे स्लीपिंगमध्ये आलाय का? दहा वर्षानंतर परत कोकणात आलो, कारण की आणि ही कोकणातली सुंदरता. जय हिंद, जय Maharashtra public. So hey guys, how are you everyone? It's your Bhavesh Dhuri and welcome back to the your YouTube channel Dhuris Vlog. So guys, आज आपण निघालो मालवणला. मालवणवरनं आपण अजून एक ठिकाणी जाणार आहे, बट स्टार्टिंगला ब्लॉग शूट करायला जमला नाही because charging issue होता. आणि आता आपण पोचलो आहे चिपळूणला. तर अ, मालवणला चाललो आहे आनंदाने मी. सो ब्लॉगमध्ये मजा पण येणार आहे, पुढे आम्ही कंटिन्यू करणार आहे आणि अ, अजून खूप काय काय बाकी आहे ब्लॉगमध्ये दाखवायचं. सो आपली ट्रिप असणार आहे सेवन टू टेन डेजची ट्रिप असणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण एकदम एन्जॉय करणार आहोत. सो आता बघूया पुढे काय काय होतं. आणि मॉर्निंगला आम्ही निघालो होतो फाय फोर्टी फायला. ठाण्यावरून आपली ट्रेन होती जनशताब्दी एक्सप्रेस म्हणून. आपण अ, पोहोचणार आहोत. आपण कुठं उतरणार आनंद? कणकवली. कणकवलीला आम्ही उतरणार आहोत आणि कणकवलीला आम्ही पोहोचू साडेबारा एक वाजेपर्यंत. सो पूर्ण ब्लॉगमध्ये आजच्या दिवसात काय काय होतं आहे पूर्ण काही दाखवेल आणि अ, पूर्ण मालवण ट्रिपमध्ये दाखवेल की काय काय होणार आहे. सो तुम्ही हा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू करा आणि नक्कीच बघा.
Baby, all I need, I need one more chance. Oh, baby, let me show you. I need one more chance. Oh, baby, all I need, I need one more chance. Oh, baby, let me show you. I need one more chance. Oh.
भावानो, जस्ट रत्नागिरी स्टेट स्टेशन आलेलं आहे. रत्नागिरी, कोकण. सो आपण पण एक दोन अडीच तासामध्ये पोहोचूच आणि जरा खाली उतरूया, पाणी वगैरे पिऊया. आणि खूप गार झोप लागून गेली होती. आणि ॲक्च्युली स्टार्टिंगचा ब्लॉग शूट करायला नाही जमलं, सांगितलं होतं मला की चार्जिंग इश्यू होता आणि अं, झोप पण रात्र कंप्लीट झाली होती, कारण की आपण बॅगच मॉर्निंगला भरली होती. तर बॅग पण मी काहीतरी चार वाजता भरली. आता सकाळी निघताना धावपळीमुळे मग झोप तर झालीच नाही. आता ट्रेनमध्ये झोपलो तर ब्लॉग प्रॉपर मला शूट करायला जमलं नाही, बट पुढे आपण प्रॉपर कंटिन्यू शूट करू. काहीच आपण उतरलो तो खाली पाणी घ्यायला आणि हा बघा हा झोपला इकडे. का रे स्लीपिंगमध्ये आलाय का? विं विंडो सीटच्या बाजूला मजा घेतो झोपून. सो आता आपण आहे रत्नागिरी स्टेशनला आणि इकडून कणकवली काहीतरी अजून दोन ते अडीच तास आहे. सो थोडं रेस्ट करू, झोपू आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यूच करू. सो भावानं जस्ट आपण उतरले कणकवली स्टेशनला आणि मीन्स आता इकडे आनंदचा भाऊ येणार आहे घ्यायला, तर थोडा वेळ आम्ही ते वेट करू. आणि असं वाटतच नाही की गावामध्ये उतरलोय म्हणून, कारण की पूर्ण म्हणजे चेंजेसच आहेत, खूप चेंजेस आहेत. आणि हा कणकवली स्टेशन. सो आता आम्ही इथं वेट करू, आनंदचा भाऊ येईल आणि मग त्याच्या पुढे पण बघू गावची माती, गावची माणसं, गावची घरं. अजून पुढे ब्लॉग मी शूट करणारच आहे. आणि मोस्टली आमचं ट्रॅव्हलिंग तर झोपूनच झालं आहे, आम्ही झोपूनच होतो. सो आता जाऊया, त्याचा भाऊ येईल आणि मग पुढचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करू. सो आनंदचा भाऊ पण आलेला आहे आणि आम्ही गाडीवरनं जाणार होतो, पण बॅगा वगैरे खूप असल्यामुळे त्यांनी रिक्षा आणले. आणि हे आनंदचे मित्रपरिवार इकडचे. आणि आता आपण जाणार या ऑटोनी. सो हे त्याचे इकडचे मित्र. हो हाय कर, हाय कर भावा. तर आता बॅगा ठेवू रिक्षामध्ये आणि पुढे रिक्षामध्येच कंटिन्यू करूया.
तू घराकडे वाटतात.
आता आम्ही आनंदच्या ऑलमोस्ट घराच्या इथे पोहोचणार आहोत आणि ह्या ब्रिजवरतून आम्ही चाललोय. तर खरंच खूप मजा आली, म्हणजे ट्रॅव्हलिंग करत आलो, गावातलं एकदम सुंदरता बघितली. ऑलमोस्ट दहा वर्षानंतर परत कोकणात आलो, कारण की ह्याच्या आधी पण आलो होतो तेव्हा अंगणवाडीची यात्रा होती तेव्हा आलो होतो आणि त्यानंतर आता डायरेक्ट खरंच कोकणात यायला हवं, कारण की कोकणातली जी सुंदरता आहे ती खरंच इकडे आल्यावर कळते. आणि म्हणजे ते येईलच अजून. मी पण खूप एक्सायटेड होतो येण्यासाठी की म्हणजे कोकणचे आतापर्यंत फक्त रील्स स्क्रोल करून बघायचो इंस्टाग्रामवरती, पण आता येऊन पण बघितलं. अजून तर खूप दिवस स्टे करणार आहे आपण, बघूया अजून पण पुढे काय काय होतं. धुरीवाडी आनंदच्या घरीकडून अजून पाच किलो पाच मिनटावर आहे सॉरी, आणि आम्ही तिकडून चालत आलो. एकदम भारी आहे, म्हणजे आतमध्ये फक्त नेटवर्क इश्यू आहे. आता आनंद बोलतोय की त्याच्या काकाच्या इकडे वायफाय आहे म्हणून, सो तिकडे जाऊन फटाफट स्टोरी पण अपलोड करेल. आणि आता गा इथपर्यंत तरी घरं नव्हती, थोडून घरं स्टार्ट झालेत. एकदम असं पीसफुल वातावरण आहे, शांतता आहे, पक्ष्यांचा आवाज आहे बॅकग्राऊंडला जर येत असेल तर ते म्हणजे विचार करतो की मॉर्निंगचं कसं क्लायमेट असेल. आत्ताच एवढं भारी आहे, अजून थोडं चालायचं आहे आणि मग पोचूच. चला तर फायनली आनंद तिथं आम्ही पोचायला आलो. आणि ही कोकणातली सुंदरता, लाल विटांची घरं, बापरे थकलो. आणि खूप एकदा असं मनाला बोलतो ना की बस मन बदलणारं वातावरण आहे, असं काय बोलू नाही शकत. हा आनंद घर आहे आपलं हे, हे आनंदचं घर. चला तर आता आम्ही आतमध्ये जातो, फ्रेश होतो, चेंज वगैरे करतो आणि मग पुढे कंटिन्यू करतो.
सो गाईज, आम्ही आलो जेवायला, मस्तपैकी जेव वगैरे. मालवणमध्ये मच्छी स्पेशल. सो फटाफट जेव आणि थोडं वायफायवरती काम आहे ते पण करू. भावांनो, जस्ट आम्ही तिकडनं जेवण निघालो आणि सिरियसली जेवण एवढं अप्रतिम होतं ना. अं, जेवणामध्ये बांगडा करी होती, चपाती होता, भात होता आणि फ्रायमध्ये फ्राय बांगडा पण होता. आणि अं, थोडं ते म्हणजे तिकडे जास्त काही शूट केलं नाही, कारण की गावामध्ये सगळ्यांसोबत बसलो होतो, थोडं ते असतं म्हणून थोडं जास्त काही बोललो नाही, नॉर्मल याच्यामध्ये केलं. आपला आनंदचा बंगला. आता आम्ही चाललो आहे थोडं पुढे नेटवर्कसाठी, का कारण की अ, इकडे रेंज नाही आहे, जिओला नाही, एअरटेलला, फक्त ते बी एस एन एल चालतं. तर आता आम्ही जाऊ खाली, नेटवर्कचा जुगाड करू आणि पोस्टिंग वगैरे बाकी स्टोरीज वगैरे बाकी टाकायची ते पण अपलोड करू. जस्ट आपण निघालो तिकडनं आणि इकडे आता नेटवर्कचा इश्यू होता, आता जाऊन तिकडे प्रॉपर नेटवर्क आलाय आणि समोर एकदम क्लासी व्ह्यू आहे. सो आता आपण कसं आलाय आणि आनंदचा मित्र आहे इकडचा, तर आपण चाललोय मार्केटला, शॉपिंग करायची, खाण्याचं सामान घ्यायचंय. सो जाऊया आपण मस्त व्ह्यूची मजा घेत घेत. या मार्केटमध्ये जाऊन शूट करूया. तर आमची शॉपिंग झालेली आहे, आनंदने सामान घेतलंय मस्तपैकी. <laughs> तर आता आम्ही चाललो घरी रूमवरती, म्हणजे गावात, आणि मग संध्याकाळचं नियोजन बघूया काय, थोडं रूम वगैरे वरती जाऊन नाईट व्ह्यू पण घेऊया आपण. या. संध्याकाळचा व्ह्यू. सो भावांनो, रात्रीचे वाजले साडेनऊ आणि आता झाली आपली जेवणाची वेळ. दुपारी तर बघितलात मच्छी होती, तर आता बघूया मेनूला काय आहे. आणि नाईटलाही असं काहीतरी आहे व्ह्यू.
ऑलमोस्ट सगळं गाव झोपलं आहे, कारण की गावचा तर हा टायमिंगच असं झोपायचा. तर आपण पण आतमध्ये जाऊया, जेवूया आणि मजा घेऊया. आपलं जेवण आलेलं आहे, मस्तपैकी गरमागरम जेवण आहे. पुन्हा दुपारची थाळी आहे, बट टेस्टी आहे. आनंद मजा घेतो जेवणाची. तर आम्ही पण पटापट खातो, कारण की मालवण थाळी बोललं तोंडात तेच पाणी सुटलं. सो पटापट खाऊन घेऊ आणि पेटपूजा बाद में काम तुझ्या. सो भावांनो, रात्रीचे वाजले साडेबारा आणि आम्ही आता करतोय झोपायची तयारी. हे आमचं अंथरूण. तर आज जास्त काही शूट नाही केला, कारण की पहिला दिवस होता. आणि उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा, कारण की उद्या आम्ही चाललो आंगणेवाडीला आणि आंगणेवाडीचा ब्लॉग तर एकदम इंटरेस्टिंग असणार आहे. सो आजसाठी एवढंच. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ब्लॉग नक्कीच बघा. बाय.